साधारणतः 75 वर्षाचा काळ लोटून गेलाय. शिर्शीमध्ये सप्ताहाचा आरंभ होतो. बरं, अजिबात बोलू नका, कोणीच बोलू नका. फक्त बोलायला मला बोलवले, मला बोलू द्या. कीर्तन झालं की आपण बसून बोलू. विठ्ठल विठ्ठल. मी सांगत होतो, सप्ताहाची परंपरा अनिश्चित कालापासून आहे. साधारणतः 75 वर्ष आपल्या सप्ताहाला होऊन गेले. तुम्ही भाग्यवान आहात, तुमचं गाव भाग्यवान आहे. हे एवढ्यासाठी सांगतो मायबाप, बऱ्याच ठिकाणी सप्ताह सुरू होतो, एक वर्षापर्यंत टिकतो, दुसऱ्या वर्षी आपल्याला होईना, लोक माघार घेतात. काही काही ठिकाणी 3 वर्षे करावं लागते, आता सुरू केलेलं आहे, मग 3 वर्षापर्यंत मजल दर मजल तिथपर्यंत जातं. काही 5 वर्षात, काही 7 वर्षात, मग आता आपल्याला होईना म्हणतात. तसं सप्ताह म्हणजे काय सोपी गोष्ट नाहीच आहे बरं. 7 लग्न असतात सप्ताह म्हणजे. लग्नामध्ये एकाच घरचे माणसं असतात, आयोजन, नियोजन, निमंत्रक, आमंत्रक सगळं. इथं सगळ्या प्रकारच्याला सामावून घेणं आणि सगळ्या विचाराच्या लोकांना एका मंडपात बसवणं, तसं पाहायला गेलं तर जेवढं वाटते तेवढं ते सोपं नाही बरं. आणि गेल्या 75 वर्षाच्या अगोदरपासून चालू आहे, म्हणजे हा तुमच्या साधारणतः 75 वर्ष जरी म्हटलं तरी हा तुमच्या सप्ताहाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे. अमृत महोत्सवी वर्ष तसं बघायला गेलं या महाराष्ट्रामध्ये या वर्षी अमृत महोत्सवाचं पारमार्थाचं परमार्थाचं पीकच पिकलंय. जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठ गमन होऊन त्रिशताब्दीउत्तर अमृत महोत्सव वैकुंठ गमन सोहळा आपण साजरा केला. 375 वर्ष बरं का, त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव तुकोबारायांचा वैकुंठ गमन सोहळा आपण साजरा केला. आणि याच बरोबर याच वर्षी 7 शतकोत्तर अमृत महोत्सव वर्ष सोहळा संजीवन समाधी माऊली ज्ञानोबारायाचा सुद्धा या वर्षी साजरा केला. माऊली ज्ञानोबारायाच्या समाधी सोहळ्याचा सुद्धा 7 शतकानंतरचा अमृत महोत्सव, तुकोबारायांचा 3 शतकानंतरचा अमृत महोत्सव आणि शिर्शी बुद्रुक येथला सुद्धा सप्ताहाचा अमृत महोत्सव. खरं म्हणजे तुमच्या या भक्तीला प्रणाम आहे, तुमच्या या भक्तीला सलाम आहे. लक्षात एवढं परमार्थाचं पीक. हा, मी बऱ्याच ठिकाणी जातो. माऊली ज्ञानोबारायांनी फार सुंदर ओवी सांगितली. एखादी गोष्ट सुरू करणं तसं सोपं आहे, पण टिकवणं फार अवघड आहे बरं. 18व्या अध्यायात माऊली ज्ञानोबाराय सांगतात, निधान जोडावया भाग्ये घडे गा धनंजया, परी जोडिले भोगावया विपाये हो. एखादी गोष्ट सुरू करणं सोपं, धन मिळणं सोपं, पण मिळालेलं धन टिकवणं अतिशय अवघड आहे. हा, आपल्या सातबारावर 100 एकर असेल वडिलोपार्जित, पण ते आपण असेपर्यंत 100 मधले 120 व्हावी, पण 100च्या कमी होणं म्हणजे वडिलाच्या धनाला मायनस करणं. पण तुम्ही तसं केलं नाही हा. तुमच्या वडिलांची मिराशी जी आहे ना, एवढी वतनदारी जी आहे ना, मोठ्या थाटाने माठाने एवढे अनेक वर्षापासून सोहळा साजरा करता. रोकडेश्वर भगवंताच्या चरणी नम्र प्रार्थना करतो की भगवंत अशीच सद्बुद्धी शिरशीवासियांना दे आणि हा अमृत महोत्सव त्रिशतकोत्तर हो, शतशतकोत्तर हो, सहस्त्र शतकोत्तर सुद्धा हा अमृत महोत्सव तुमच्या सप्त्याचा हो, ह्या सदिच्छा व्यक्त करतो. विठ्ठला विठ्ठला. आज सप्ताहाचा पाचवा दिवस, बरोबर ना? आणि पाचव्या दिवसाच्या अनुषंगाने माझे परमस्नेही लहू महाराज शिर्षिकर, शिवाजीराव पल्लेवाड आणि पांडुरंगरावजी दमुकोंडवार, सप्ताह कमिटी, रोकडेश्वर भगवंताची सर्व भक्त मंडळी, समस्त गावकरी मंडळी शिर्शी बुद्रुक, तसंच परमार्थावर प्रेम करणारे गावातील सर्व स्नेही मंडळी, या सर्वांच्या वतीने माझ्यासारख्या पामराकडे पहिल्यांदाच इथे येण्याचा योग सर्वांच्या वतीने माझ्यासारख्या पामराकडे आलेलं निमंत्रण. विठ्ठला विठ्ठला. आजच्या सेवेसाठी मुक्ताई आई साहेबांचा अभंग आपण निवडलेला आहे. मुक्ताई आई साहेबांनी त्यांच्या गाथेमध्ये हा कूट प्रकरणातील अभंग आहे. उपदेश करण्यासाठी, या जीवाला शिवत्वाची भेट करून देण्यासाठी, या देहाला विदेहीच स्थितीवर घेऊन जाण्यासाठी, या देहामध्ये द्वैत भावाचा त्याग करून अद्वैत भावाची जागृती करण्यासाठी या अभंगाची निर्मिती मुक्ताई आईसाहेबांनी केली. विठ्ठला विठ्ठला.
अभंगाच्या माध्यमातून मुक्ताई आईसाहेब सांगतात, मुंगी उडाली आकाशी. आता मुंगी सर्व ज्ञात आहे, सर्व श्रुत आहे. मुंगी माहीत नाही असा एकही प्राणी नाही. काळी असेल, लाल असेल, टाईप्स असतील, प्रकार असतील, पण मुंगी माहीत आहे सर्वांना, फार काही मोठी नसते ती.
जय श्री राम.
पण मुक्ताई आईसाहेब सांगतात की अभंगाच्या माध्यमातून मुंगी उडाली आकाशी, मुंगीला पंख फुटले आणि मुंगी कुठपर्यंत उडाली माहितीये? आकाशापर्यंत. तिथपर्यंत जाऊन थांबली नाही, तिने गिळिले सूर्यासी. आणि तिने सूर्याला गिळलं म्हणा मुंगीला. बघा, एक तर मुंगी फारच सूक्ष्म आहे, एक तर तिला पंखच नसतात. पावसाळ्यात काही मुंग्या असतात, ते पंखधारी मुंग्या, तिला पाणी पडले की पंख येतात, ते फार फार इथपर्यंत उडतात, पटकन खाली पडतात. मुंगीच्या पंखांचा विचार करायला आपण गेलो तरीही, पण या मुंगीचा नवल कसा आहे बघा. ही मुंगी एवढा उंच, एवढा उंच, एवढा उंच, एवढा उंच उडाली, आकाशाच्याही पलीकडे जाऊन अवकाश गमन करून सूर्याच्या जवळ पोहोचली. नव्हे नव्हे सूर्याला तिने गिळलंच म्हणून. बरं, काय नवल आहे बघा. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्यासी. सूर्याला गिळलं मुंगीनं. दोन नवल झाले. एक तर मुंगी उडणं एक नवल, सूर्याला गिळणं दोन नवल, तिसरं नवल मुक्ताई आईसाहेब सांगतात, थोर नवल झाला, वांझे पुत्र प्रसवला. तिसरं नवल सांगतात मुक्ताई आईसाहेब, फार नवलाची गोष्ट आहे हो. वांज स्त्रीला, वंध्य स्त्रीला मुलगा झाला, मुलगी झाली, प्रसूत झाली ती, बाळंतीण झाली, वांज स्त्री, कसं काय शक्य आहे? पण मुक्ताई आईसाहेब म्हणतात,
जय श्री राम.
दुसऱ्याकडे, तिसऱ्या कडव्यात मुक्ताई आईसाहेब सांगतात, चौथं नवल, विंचू पाताळासी जाय, शेष माथा वंदी पाय. आता विंचू तुम्हाला आम्हा सर्वांना माहिती आहे, किती खोल जाईल हो, धसकटाच्या खाली तरी फुटभर खोल जाईल. पण हा विंचू सप्त पाताळाचं भेदन करून गेला पाताळात. आणि पाताळात गेल्यानंतर त्या विंचवाला पाहून त्या पाताळातल्या शेषाने म्हणे नमस्कार घातला. काय नवल आहे? विंचू पाताळासी जाय, शेष माथा वंदी पाय. आणि त्या विंचवाला शेषाने वंदन करावं, नमस्कार करावं. चौथ्या कडव्यात मुक्ताई आईसाहेब सांगतात, माशी व्याली घार झाली. एक तर माशी वीतच नाही, प्रसूत होत नाही माशी. हा, ते अंडाचं खाली ते आहे, पण इथं प्रसूत झाली म्हणतात. माशी व्याली, माशी माहित आहे ना, माशी फार छोटी आहे. बरं, विली, प्रसूत जरी झाली तर माशीला माशीच व्हावी ना. पण इथं नवल सांगतात मुक्ताई आईसाहेब, माशीला माशी झाली नाही तर माशीला घार झाली. घार, माशी व्याली घार झाली, देखोनी मुक्ताई.
हसले, थोर नवलाव झाला, वांझे पुत्र प्रसवला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मुक्ताई आई साहेबांनी अभंगाच्या माध्यमातून अद्वैतवाद सांगितला, देहीच विधेयी कसं व्हावं ते सांगितलं, या देहाला आल्यानंतर स्वस्वरूपाची ओळख करून घ्यावी सांगितलं, आत्मस्वरूपाची भेट कशी करून घ्यावी मुक्ताई साहेब सांगितलं. माझ्या मुक्ताई आई साहेबांनी कूट अभंग केलाय, लक्षात घ्या. माणसाला नीट कळणार गेलं की कूट सांगावं लागतं संतांनी. संतांनी अनेकदा उपदेश केला हो, अनेकदा उपदेश करून सांगितलं, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सांगितलंय, किती वेळा सांगितलंय संतांनी, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजीत संतांनी सांगितलं. एवढं सांगूनही ऐकायला गेल्यावर संतांनी शेवटी निर्वाणीची भाषा वापरली, किती सांगू तरी न ऐकती. हा, पुढचं तुम्हाला माहिती आहे. इतका सांगून सुद्धा कळना गेले, त्यावेळेस नीट कळना गेले की कूट करावं लागतं बरं का, कूट करावं लागतं. नीट कळना गेलं की म्हणजे सरळ बोटाने तूप निघणार गेलं की माणसं वाकडं बोट करतात. तसंच आहे, काही माणसाला सरळ सांगून समजत नाही. त्यावेळेस संतांना कूट अभंगाची निवड करावी लागली आणि म्हणून मुक्ताई आई साहेबांनी या कूट अभंगाच्या माध्यमातून आपल्यासमोर सुंदर असा विषय मांडला. विठ्ठला विठ्ठला. आता कूट म्हणजे काय माईबाप? कूट याचा अर्थ आहे शब्द कळतो, अर्थ कळत नाही. लक्षात घ्या, कुटाचे दोन प्रकार आहेत, एक शब्द कूट आहे, एक अर्थ कूट आहे. कूट म्हणजे शब्द कळतो पण अर्थ कळत नाही.
जय श्रीराम.
कूट म्हणजे कोड, कूट म्हणजे कोड. प्रत्येक गावात काही काही असे हुशार माणसं असतात, ते कोड्यातच बोलतात, ते सरळ कधीच बोलणार, कोड्यात बोलतात, कोड्यात बोलतात, कोड्यात चालतात, कोड्यात वागतात आणि प्रत्येक त्यांचं विठ्ठला विठ्ठला. कूट म्हणजेच कोड. लक्ष द्या.
जय श्रीराम.
या अभंगाला तुम्ही एकाग्र झाला तर तुम्हालाही कळेल आणि मलाही सांगता येईल. आपण थोडस विचलित झालो की ते अभंगाच्या आपण बाहेर जाऊ शकतो. मग तुम्ही एकाग्र व्हा, तिकडे लक्ष कुठेच लक्ष देऊ नका. फक्त 10:30 वाजता जय विठ्ठल होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही एक तास फक्त स्थिर चित्ताने ऐका. हा, स्वतःला बांधून घ्या की मला आता तिकडे लक्ष द्यायचं नाही बरं.
कूट म्हणजे कोड, कोड, कोड म्हणजे कूट. लक्षात घ्या. आता कोड्यात आपण तुम्ही आम्ही सर्वजण बोलतो. एक साधं कोडं सांगतो. मागे एका गावात मी कीर्तनाला गेलो. गेल्यानंतर एकाकडे मुक्काम पडला आणि मग त्यांच्याकडे चांगली बैठक व्यवस्था होती आणि बऱ्याच ठिकाणी तिथं आसनपट्ट्या होत्या, बैठक बसायची बैठक चांगली होती. तर त्यांनी मग मला बसलो, मुक्काम झाला, जेवण खावण झालं. महाराज तुम्ही काल यायला पाहिजे होतं असं त्यांनी म्हटलं मला. म्हणलो का हो? काल मला आमच्या इथं पाहुणे आले होते. हो का? म्हणलं आता पाहुणे आले म्हणजे किती पाहुणे आले होते असा मी सहज प्रश्न विचारला. त्यांनी सांगितलं पाहुणे आले होते 20. किती पाहुणे आले? 20. म्हणलं हो ठीक आहे. मग त्या माणसाला कोड्यात बोलायची सवय होती. त्यानं मला पाहुणे आले होते 20, जेवाय बसले 23, जेवून उठले 19. बघा आता पाहुणे आले 20, जेवाय बसले 23, जेवून उठले 19. आता माझं डोकं गरगरायला लागलं. म्हणलं असं कसं शक्य आहे पाटील? 20 आले ते 20च जेवतील, पण जेवायला 23 कसं काय बसले? मला 23 बसल्यावर 19 कसं काय उठले, 4 कुठे गेले? लोक आलेल्या माणसाला काय तिकडेच घालतात की काय? आपल्या त्याच्यात नंबर आहे काय? महाराज लोक फार घाबरतात. आणि नंतर मी विचारलं असं कसं शक्य आहे हो पाटील, 20 आले तर 20च जेवा, 20च उठाव. महाराज म्हणले कोडा आहे, तुम्हाला कळलं नाही का? नाही सांगा तरी. त्याने सांगितलं सांगतो ऐका. पाहुणे आले 20, जेवाय बसले 23. जेवायला किती बसले? 23. म्हणजे 3 वाढले ना, 3 वाढले ना. पण त्याने सांगितलं महाराज पाहुणे आले 20, ते 20. पाहुणे हा शब्द नपुसक लिंगातला शब्द आणि नपुसक लिंगाच्या अगोदर ते या शब्दाचा किंवा हे या शब्दाचा प्रयोग करतात. पुल्लिंगासाठी तो किंवा हा या शब्दाचा प्रयोग करतात, स्त्रीलिंगासाठी ती किंवा ही या शब्दाचा प्रयोग करतात. तर पाहुणे नपुसक लिंगातला शब्द आहे ते 20. पाहुणे आले 20, जेवायला बसले ते, ते पाहुणे 20 जेवायला बसले, म्हणजे जेवायला 20 बसले आणि आले होते 20, 19 उठले म्हणून सांगायला एक कुठे गेलं? महाराज मला त्याचा असा आहे, पाहुणे आले 20, जेवायला बसले 23, 23 जेवायला बसले 19. एकूण म्हणजे टोटल 19 जेवून उठले, म्हणजे आले होते 20, जेवले होते 20, जेवून उठले 20, एकही कमी जास्त नाही. याला म्हणतात कोड. विठ्ठला विठ्ठला. एका सुभाषितकाराने फार सुंदर सांगितले, कृष्णमुखी नच वानरी, द्विजिह्वा नच सर्पिणी, पंचप्रिया नच पांचाली, तस्याहं कुलबालिका. कृष्णमुखी म्हणजे काळ्या तोंडाची आहे, पण वानरी नव्हे बरं. कृष्णमुखी नच वानरी, काळं तोंड आहे, काळं तोंड वानरीणीचं असते, पण काळ्या तोंडाची आहे, पण वानरी नव्हे. द्विजिभा, दोन जिभा आहेत, पण सर्पीण नव्हे, म्हणजे नागिन नव्हे. सर्पीण नव्हे, दोन जिभा आहेत पण सर्पीण नव्हे. काळ्या तोंडाचा आहे पण वानरी नव्हे. पंचप्रिया, पाच जणाला प्रिय आहे पण पांचाली द्रौपदी नव्हे बरं. आता पाच जणाला प्रिय आहे, द्रौपदी नव्हे, दोन जिभा आहे, सर्पीण नव्हे, काळ्या तोंडाची आहे, वानरी नव्हे, आहे तरी का? त्याचंही उत्तर आहे, लक्षात घ्या. कृष्णमुखी नच वानरी. पूर्वीच्या काळी माहिती आहे काय, लोक असे बोरूच्या काडीनं लिहायचे. जुन्या जाणत्या माणसाला माहित असतं. ते बोरूची काडी आणायचे, तिला असं दोन्हीकडून छिलायचे टोक, इकडून एक असायचं, इकडून एक असायचं, आणि तिचं एक टोक शाईमध्ये बुडवायचं. ते पांढरी बोरूची काडी शाईत बुडवलं की काळ्या तोंडाची व्हायची. कृष्णमुखी नच वानरी, काळ्या तोंडाची वानरी नव्हे. द्विजिभा, दोन जिभा आहेत तिला, दोन तोंड आहेत, इकडून एक तोंड आहे, इकडून एक तोंड आहे, जिभा आहे, पण ती सर्पीण नव्हे. पंचप्रिया, पाच लोक त्या लेखणीचा उपयोग करायचे, विद्यार्थी, शिक्षक, वकील, लेखक आणि फडणवीस. फडणवीस म्हणजे आपले मुख्यमंत्री नाही, फडणवीस म्हणजे हिशोब तपासणी करणाऱ्याला फडणवीस म्हणायचे पहिल्याच्या काळात, बरं का, हिशोब लिहणाऱ्याला. हा, आणि आपल्या इतिहासामध्ये तुम्ही बघा, सातवी दहावीचा इतिहास बघा, त्याच्यामध्ये बारबाई कारस्थान आहे, त्यात नाना फडणवीस नावाचा एक व्यक्ती होऊन गेला. त्या नाना फडणवीसांनी मराठ्यांचं राज्य या महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानात शस्त्राने नाही, शास्त्राने 25 वर्ष तलवार खाली ठेवून मराठ्यावर एकही आक्रमण होऊ दिलं नाही, फक्त लेखणीच्या जोरावर. तो होता नाना फडणवीस. त्याला साडेतीन शहाण्यापैकी अर्धा शहाणा म्हणतात. आणि मग अशी ही लेखणी पंचप्रिया नच पांचाली, हे मी सांगतोय. हे झालं कूट, हे झालं कोड, तुमच्या जवळचं सांगतो. पहिल्याच्या बायका म्हणायचे ना, माय रात्रभर वाडाभर गाईन, सकाळी बघलं तर एकही नाही. त्याला काय म्हणायचं आपण? चांदण्या म्हणायचो ना, चांदण्या. दुसरं सांगतो तुम्हाला आणखी तुमच्या जवळ कूट कळण्यासाठी कोडं सांगतोय. तसा कोड्याचा आणि कुटाचा आपला रोज प्रश्न आहे, रोज संबंध आहे, रोज. बघा, नवरा बायकोचं भांडण झालं एका ठिकाणी. तसं भांडण होऊ नये, व्हावं असं माझी अजिबात अपेक्षा नाही, पण झाल्याशिवाय राहतं का हो? किती वयोवृद्ध असू द्या, तरुण असू द्या, भांडण न झालेलं एकही जोडपं कोण्याही गावात नाही. लग्न झालं म्हणजे भांडण होतेच. भांडण म्हणजे काय फायटिंगच हो अशी काय अपेक्षा आहे का आपल्याला? नाही. पण डोळे तरी वटारून बायको कधीतरी बघते लई माणसं घरी नेल्यावर.
मग टेन्शन येतच की, त्याला भांडणच म्हटलंय. नवरा बायकोचं भांडण झालं, मी कोडं सांगतोय, कूट सांगतोय. बायको नवऱ्याला बोलना, नवरा बायकोला बोलना, तिचंही तोंड फुगलं, याचंही तोंड फुगलं. यानं म्हणते तिनं आधी बोलाव, तिनं म्हणते यानं आधी बोलाव. ती गेली स्वयंपाकघरात, हा बसला हॉलमध्ये, रिमोट घेतला हातात, मॅच बघतोय. ती स्वयंपाकाला लागली, स्वयंपाक झाला, पण तिचं म्हणणं की त्यानं बोललं पाहिजे, हिचं म्हणणं की, याचं म्हणणं की तिनं बोललं पाहिजे. 2-3 दिवस बोलत नाही एकमेकाला, आपोआप नंतर पुढे बोलतात. पण आता पहिला दिवस होता, बोलायचं कोण? बायकोनं आयडिया काढली, जेवू तर नवऱ्याला घालायचंय. स्वयंपाक झाला, तिनं म्हटलं, "पप्या, जेवायला झालंय, जेवून घे." पप्या म्हणजे तिचं पोरग. पप्या म्हणला, "आताच जेवून उठलो मी, परत कस काय मम्मी जेव म्हणाली?" पण ते पप्प्यासाठी नव्हतं, पप्प्याच्या पप्पासाठी होतं. पप्प्याच्या पप्पाला कळालंय माझ्यासाठी आहे. पप्प्याचा पप्पा तिकून म्हणला, "पप्प्या, मला भूक नाही, तूच जेवून घे." पप्प्या म्हणला, "एकदाही रोज मम्मी जेव म्हणणार, एकदाही पप्पा रोज जेव म्हणणार, आज दोघं दोघंही म्हणाले, काय नवल आहे?" पण ते पप्प्यासाठी नव्हतं, ते पप्प्याच्या पप्पासाठी होतं. म्हणजे बोलायचं एकाला असतं आणि बोलायचं त्याचं नाव मात्र घ्यायचं नसतं. बाया बायाचे भांडणं शेजारणीसोबत, तुम्हाला चांगला अनुभव असेल. आता होईना घेत भांडणं, पण पहिले फार व्हायचे. भांडणं झाल्यावर तिचं तर नाव घ्यायना, मग तिच्या घरातून फक्त कुत्री जाव, कुत्री. मग त्या कुत्रीचं काही खरं? कुत्रीचं काही खरं आहे का? हा, तिचा उद्धारच करतो आपण. याला म्हणतात कोडं, याला म्हणतात कूट. आणखी एक उदाहरण सांगू तुम्हाला. शब्द कळतो पण अर्थ कळत नाही. एक 75 वर्षाची म्हातारी आजारी पडली, नातू तिला दवाखान्यात घेऊन गेला. नातू दवाखान्यात घेऊन गेला. आता नातूही काय फार शिकेला, शेतकरीच होता तो. मग डॉक्टरनं सांगितलं, "बाबा रे, आजीला खोकला आला होता." डॉक्टरनं सांगितलं, "हे बघ पिंट्या, हे बघ, हे औषध आजीला हलवून पाजव." असं दाखवलं त्यानं, "हे औषध आजीला हलवून पाजव." आता औषधाला हलवायचं होतं ना आजीला पाजवायचं होतं. याला वेगळाच अर्थ काढला, हे औषध आजीला हलवून पाजव. ते घरी गेलं ना, आजीला एवढं हलवलं त्यानं, आजीला एवढं हलवलं, औषधाला हलवलं नाही, आजीलाच हलवलं. आजी कायमचीच बंद झाली हलायची. लक्षात येते काय? याला म्हणतात कूट. लक्षात घ्या, याला म्हणतात कोड. शब्द कळतो पण अर्थ कळत नाही. विठ्ठला, विठ्ठला. आणि बघता यायचं इथे सांगितलं, लक्षात घ्या, इथे भाषा लौकिक आहे.